Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. विरोधी पक्षांकडून आयात केलेल्या स्व गमावलेल्या लोकांची संख्या भाजपामध्ये तीस टक्क्यांपेक्षा वाढली. कालांतरानं संख्या चालल्या मंडळींनी केवळ भाजपमध्ये सारे आयुका घातलेल्या हयात निष्ठावंत मंडळींवर मात केली. मोदींनी एका दगडात दोन पक्षी मारले. विरोधी पक्ष फोडले आणि भाजपालाही संपविले. क्षात्रतेज नसलेली ही आहे लढाईची अनोखी व्यापारी पद्धत. मोदी परत सत्तेत आले तर पहिला वार उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यावर होणार हे नक्की. गोरखपूरचे मठाधीश योगी वह्यात हिंदुत्ववादी असले तरी ते ठाकूर असून ब्राह्मणविरोधी आहेत. पंतप्रधान पदासाठी ते भविष्यात मोदी-शहांना पक्षांतर्गत स्पर्धक ठरतील अशी शक्यता आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा खरे म्हणजे भाजपचा बाप. पण मोदी या वांड पोरापुढे हा बाप हतबल झालेला. त्यामुळे मोदी व योगी यांच्यात सत्तेसाठी स्पर्धा झाली तर रा स्वर्गीय स्व संघ योगींच्या बाजूने राहील याबाबत शंका घेण्याचं कारण नाही. म्हणून योगींचा काटा काढायचा. मुख्यमंत्री योगींनाही हे जाणवले. त्यांनी यावेळी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपाला आजवर निष्ठावंत असलेल्या ठाकूर जमातीचा राजस्थान, उत्तर प्रदेश व गुजरातमध्ये उठाव घडवून आणला. रजपूत मंडळी पंचायती जमवून हातात गंगाजल घेऊन भाजपाच्या विरोधात मतदान करण्याची सामुदायिक प्रतिज्ञा करत आहेत. त्यामुळे भाजपाच्या दहा ते बारा खासदारांना अपयशाचा फटका बसणार हे निश्चित. हुकुमशहांची हीच भानगड असते. हे बघता बघता एकेकाचा काटा काढीत सर्वंकष सत्ता आपल्या मुठीत घेतात. हे करताना त्यांना विरोधाचे सूर ऐकूच येत नाहीत. त्याबाबत ते कर्णबधिर होतात. अनेक बंडे मोडून काढल्यानंतर ते निर्धास्त बनतात. त्यांना अंतर्गत बंडाचा सुगावा लागत नाही. मोदींचा अहंकार इतका फुगला की आपण एकट्याच्या बळावर लोकसभेत चारशे जागा मिळवू शकू असा त्यांना भ्रम झाला. भ्रमशुद्धीशिवाय हुकुमशहांना पुढे जाता येत नसते. हिटलर हुकुमशहा बनू शकला पण अखेरपर्यंत तो भ्रमातच राहिला. शेवटी त्याला त्याच्या प्रेयसीला व मंत्रिमंडळाला आत्महत्या करावी लागली. हुकुमशहाला सुखासुखी सत्ता सोडता येत नाही. त्यांच्या स्वभावातली सभ्यता व सुसंस्कृतता कधीच मेलेली असते. सत्ता गमावलेली आहे आणि हुकुमशहा हा साध्या व सभ्य माणसाप्रमाणे जीवन जगतो आहे असे इतिहासात. सत्याग्रही विचारधारा, मोदींची लाट ओसरली!
पायाहरण नाही. त्याने सत्तेसाठी अनेक लोकांचे मुडदेही पाडलेले असतात. नंतर तीच भुते त्यांच्याभोवती पिंगा घालून जगतात. म्हणून सत्ता गेल्यानंतर ती सामान्य माणसाचे जीवन जगू शकत नाहीत. भाजप व संघपरिवारात असणाऱ्यांना अंधश्रद्धा बनवावेच लागते. हिंदू राष्ट्रनिर्मितीच्या मागे कोणताही तर्कसंगत राष्ट्रभक्तीचा विचार नाही. म्हणून हिंदुत्ववादी संघटनांना मागील बादशहांच्या कौर्याचा, हिंदू समाजावर त्यांनी केलेल्या अत्याचाराच्या दंतकथा रंगवून सांगणे आवश्यक असते. भारतात अल्पसंख्य असलेल्या मुस्लिम मतदानाच्या आधारे परत मुस्लिमांचं साम्राज्य स्थापन होईल अशा कपोलकल्पित कहाण्या सांगून हिंदूंच्या मनात भय उत्पन्न करणे म्हणजे याचे हिंदुत्व. त्यांच्या नजरेत प्रत्येक मुसलमान हा अफजलखान तरी किंवा औरंगजेब तरी असतो. इतिहासात मोडतोड करून आपले म्हणणे रेटून नेत असतात. शेवटी स्वयंसेवक त्यांची साथ तरी सोडतो किंवा अंधभक्त म्हणून त्यांना नेत्यांना शरण जातो. मोदींनी स्वयंसेवकाची ही नस बरोबर ओळखली. खोटे बोलण्याचा इतका विक्रम करायचा की आपला अनुयायी अंधभक्त होऊन त्यानं त्याचा मेंदू आपल्या चरणावर अर्पण केला पाहिजे. याउलट एखाद्यानं आपली बुद्धी स्वतंत्रपणे वापरली तर त्याला संपवून टाकायचं, मग भले तो स्वपक्षातला असो. या पार्श्वभूमीवर मोदीग्रस्त भाजप एक पक्ष म्हणून खूप दुर्बल झाला. एखादा ढेरपोट्या अतिलठ्ठ माणूस असावा, पण त्याच्या स्नायूंमध्ये शक्तिहीनता नसावी शक्तिहीनता असावी असं या पक्षाचं झालंय. कोणत्याही सत्ताधारी पक्षात असे दोष आपोआप शिरतातच. पण मोदींच्या एकाधिकारशाहीमुळे भाजपत असे दोष अधिक झालेत. महात्मा गांधी हयात असताना स्थानिक स्वराज्य संस्थांचे स्वातंत्र्य ब्रिटिशांनी दिले होते. त्यामुळे निवडणुका सुरू झाल्या तेव्हा मतदार मर्यादित होते. मतदार होण्यासाठी मालमत्ता व शिक्षण हे दोन निकष होते. स्वातंत्र्यसैनिकांवर मात करणारा एक वेगळाच हितसंबंधी वर्ग त्यावेळी काँग्रेसमध्ये घुसू लागला. साधी राहणी, व्रतस्थापना, सुतक सुतकताई, खादीचा वेष, सर्वधर्मसमभाव आणि कारावास ही गुणवैशिष्ट्ये असलेला स्वातंत्र्यसैनिक बाजूला पडू लागला आणि काँग्रेसची उमेदवारी मिळवणारा पारंपरिक सत्ताकांक्षी वतनदार वर्ग काँग्रेसमध्ये प्रवेश करू लागला. यावर उपाय म्हणून गांधींनी त्यांच्या मृत्यूपूर्वी काँग्रेसचे रूपांतर लोकसेवा संघात करावे आणि निवडणुका लढविणारा वेगळा पक्ष.